शिक्षणाचा आत्मा प्रयोगात आहे आणि प्रयोगाचा आत्मा प्रश्न पडण्यात आहे. आणि प्रश्न कधी पडतात? जेव्हा तुमचं कुतूहल जागृत होतं तेव्हा. सवाल आहे की आमची शिक्षण पद्धती विद्यार्थ्यांचं कुतूहल जागृत करते का? कारण हे जर कुतूहल पडलं ना तरच आम्हाला प्रश्न येतात आणि ते म्हणजे झाडावरनं सफरचंद खाली का पडतं किंवा गॅसवर ठेवलेल्या किटलीचं झाकण का उडतं? या कुतूहलांच्या प्रश्नातूनच खरं तर नव्या नव्या तंत्रज्ञानांचा, प्रोडक्ट्सचा, टेक्नॉलॉजीचा जन्म होतो. म्हणजे असं बघा, कोकणामध्ये एक आंबा पुष्कळ पिकतो, पण झाडावरनं आंबा काढणे हे फार जिकिरीचं काम आहे. मग खाली उभं राहून अलगदपणे पिकलेला आंबा सहजपणे काढता येईल असं तंत्रज्ञान नाही का डेव्हलप होणार? किंवा केरळमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नारळ पिकतो, मग नारळाच्या झाडावरून अलगदपणे नारळ काढता येईल असं तंत्रज्ञान सहज उपलब्ध नाही का होणार? आजकाल मुलं बाईक चालवताना हेल्मेट नाही वापरत म्हणतात, मग असं हेल्मेट नाही का बनवता येणार की जे वापरल्याशिवाय मोटरसायकल चालूच होणार नाही? असे प्रश्न ज्या विद्यार्थ्यांना पडतात त्यांच्यासाठीच आपल्याकडे make in India, emerging India, startup India आहे. त्यांना प्रश्न पडतात म्हणून तर अशा माध्यमातून हजारो उद्योग आज उभे राहिलेत. मागच्या वर्षी शेड्यूल बँकांनी अशा स्टार्टअप्सना किती कोटीची मदत केली माहिती आहे? $435 बिलियन. इतकी प्रचंड मोठी मदत होणं याचाच अर्थ तरुणाईला प्रश्न पडतायत आणि ते तुमच्या आमच्या जीवनात पडणाऱ्या प्रश्नांवर काम करतायत. इथंच तर बदलत्या भारताची नवी तस्वीर आपल्यासमोर येते.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.